नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गुवाहाटीमधून. आत्ता वाजलेत रात्रीचे 2 आणि आम्ही निघालो आहे कामाख्या देवीच्या मंदिरात. तिथे VIP pass मिळवण्यासाठी लाईन लावावी लागते आणि ती रात्री 12 वाजल्यापासून चालू होते, म्हणून त्यासाठी आम्ही रात्री 2 वाजता निघालो आहे. आम्ही जिथे स्टे केला होता तिथून कामाख्या देवीचं मंदिर अर्ध्या तासावर होतं. आम्ही आत्ता 2:30 वाजता इथे पोचलेलो आहोत आणि आता लाईनमध्ये जाऊन उभे राहणार आहोत.
कामाख्या माते की.
बघूया किती मोठी लाईन लागली आहे ती. तर हे बघा, इथे वरती जायचं आणि मग तिथे लाईन सुरू होते. आत्ताही तिथे माणसं दिसत आहेत. बघूया चला आपण जाऊन. ये कौन सा लाइन है?
VIP ticket के लिए.
ये और आगे है क्या?
वो डोर तक है.
अच्छा, डोर तक है. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी हा दरवाजा आहे. इथून बघा, इथे लाईन चालू झालेली आहे आणि ही इथे लाईनमध्ये एवढी लोकं आहेत.
ये पूरा लाइन VIP का लाइन, वो सब लोग 6 बजे बोले.
कोई बात नहीं, 200 में नंबर तो आएगा.
आत्ता पहाटेचे 4 वाजलेत. चला तुम्हाला दाखवते लाईनमध्ये किती लोकं आहेत ते.
सगळं जय महाराष्ट्र आलंय वाटतं आज.
आज इथे लाईनमध्ये मला आपल्या महाराष्ट्रातली लोकं खूप जास्त दिसून आलीत. आणि हे पाहू शकता तुम्ही, इतक्या मोठ्या संख्येने हे VIP pass घेण्यासाठी लोकं रात्रीची येऊन लाईनमध्ये उभी राहिलेली आहेत.
सब पीछे जाओ भाई, अभी आए वो सब पीछे जाइए, सब लाइन में. हाँ, अभी आए वो सब पीछे जाइए.
आत्ता वाजलेत सकाळचे 5 आणि ही जी बाहेर लाईन लागलेली होती त्या लोकांना गेटच्या आतमध्ये घेतलं जातं. गेटच्या आतमध्ये गेल्यानंतर पण तुम्हाला तिथे उभं राहायचं असतं, ते पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतेच.
कुठे?
हा आहे गेटच्या आतला परिसर आणि इथे पण तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर लाईनमध्ये उभं राहावं लागतं.
ए, ह्याच्यावर ये, पाय सरकतात.
रात्री 1 वाजता उठून 2 ते 2.5 प्रवास करून त्यानंतर लाईनमध्ये उभे राहून पण पहाटे 5 वाजता एकदम फ्रेश चेहरा ठेवून सेल्फी काढणाऱ्या आम्ही. ही VIP तिकीटसाठी लावलेली लाईन आहे.
लोकांनी केलेला नवस पूर्ण झाल्यानंतर काही लोक असे शेळ्या बकऱ्या वगैरे इथे सोडतात, तर त्या आहेत इथे हे. आत्ता वाजलेत पहाटेचे 6 आणि इथे VIP ticket द्यायला सुरुवात केलेली आहे. ही इथे VIP ticket घेऊन वरती एक हॉल आहे, वेटिंग हॉल आहे, तर तिथे जाऊन बसायचं आहे. हे बघा, इथे स्पेशल VIP pass 500 रुपयाला मिळतात. ते घेऊन मग हॉलमध्ये जाऊन बसणार आहोत. हे असं तुम्हाला तिकीट दिलं जातं, 500 रुपये आपल्याकडून घेतले जातात.
नाही, ते तिथे पाणी आहे ना, ते प्यायला म्हणून दिलंय ते. म्हणजे तुम्ही ते घेऊन पिऊ शकता. ही जनरल जे वाटतं. काय? हा हा काय?
आम्ही ज्या लाईनमध्ये उभे आहोत ती VIP line आहे. या लाईनमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मंदिराच्या आतमध्ये प्रवेश दिला जातो. आणि ही जी समोरची लाईन आहे ही जनरल लाईन आहे. इथे कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाहीत, पण तुम्हाला फक्त लांबूनच मुखदर्शन दिलं जातं. ही आतल्या साईडला मूर्ती आहे. या मूर्तीचं जेव्हा तुम्ही जनरल लाईनमधून येता तेव्हा इथलं मुखदर्शन दिलं जातं आणि त्याच्या बाजूने रस्ता गेला आहे बघा, तिकडे मेन मंदिराचा जो गाभारा आहे तो तिथे आहे. तिथे येण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी VIPचा पास 500 रुपये पे करून घ्यावा लागतो. इथून मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला जातो. इथे थोड्या पायऱ्या आहेत, त्या उतराव्या लागतात आणि खाली पूर्ण अंधार असतो. देवीच्या इथे जे दिवे लागलेले असतात त्याने फक्त आपल्याला देवीचं दर्शन दिलं जातं. शिवाय इथे कॅमेरा पण अलाउड नाही आहे, व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउड नाही आहे. माझा फोन थोडा चांगला होता म्हणून मी लांबून हा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि हे बघा, देवीचा जो मेन गाभारा आहे तो तुम्हाला असा लांबून दिसत असेल. तिथे आतमध्ये देवी आहे, आपली कामाख्या देवी जी आहे ती तिथे आतमध्ये आहे.
हेच आहे.
1 ते 2 सेकंद दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. तुम्ही VIPचं तिकीट जरी काढलं तरी पण तुम्हाला तिथे 2 सेकंद फक्त उभं केलं जातं, त्या व्यतिरिक्त तुम्हाला तिथे दर्शन घ्यायला मिळत नाही.
इतकं छान पवित्र स्थान आहे, पण खूप भ्रष्टाचार इकडे चालतो. म्हणजे बऱ्याच मंदिरांमध्ये आपल्या चालतोच, पण इथे आम्ही स्वतःच्या कानाने ऐकलं. म्हणजे काही जणांनी जर तुमचे पंडित ओळखीचे असतील तर लोकांनी हजार हजार 2-2 हजार रुपये देऊन डायरेक्ट मंदिरामध्ये प्रवेश केलेला होता.
कुठून प्रदक्षिणा कशी घालायची आहे? एक झाली बघ, ही लाईन पण संपली 500 वाली. मुखदर्शन हवंय? मुखदर्शन? हा.
घेतलं ना आता.
<laughs> हे बघ, कुठून पण जाऊ शकतेस. पण
अरे मग ती लाईन असते ती जनरल.
ती झाली ना, संपली ना, इथूनच तर ती गेली आतमध्ये.
जनरल लाईन संपली.
हा. झाली, काय नाहीये आता, बसा तुम्ही.
आत्ता इथे आम्ही मंदिराला एक प्रदक्षिणा घालतोय. प्रदक्षिणा घालताना तुम्हाला एक सांगते, जिथे आपण लाईनमध्ये उभे असतो रात्री येऊन, जे VIP लाईनसाठी 2 वाजल्यापासून आम्ही ज्या लाईनमध्ये उभे असतो, तिथे दुकानातनी आपल्याला लोट्या वगैरे मिळतात, विकत घ्यावे लागतात. 100 रुपये, 80 रुपये, वेगवेगळे रेट आहेत. तर ते लोटं असं म्हणतात की आतमध्ये जे कामाख्याचं पाणी असतं ते भरून नेण्यासाठी ते लोटे असतात, पण आपल्याला ते लोट्या मंदिरामध्ये नेऊन दिली जात नाही. आपले जेव्हा सिक्युरिटी चेक होते आतमध्ये कुपन तिकीट घेतल्यानंतर, तर तिथे सिक्युरिटी चेक करताना ते लोटे आपल्याकडून घेतले जातात, आपल्याला आतमध्ये न्यायला देत नाहीत. त्याच्यामुळे यापुढे कोणीही जर ह्या कामाख्या मंदिरामध्ये गेलं आणि ते लोटे घेत असेल तर ते घेऊ नका, त्याचा काहीही वापर होत नाही. आमच्याकडून जेव्हा ते घेतले गेले तेव्हा आम्ही तिथे खूप आवाज उठवला की जर तुम्ही न्यायला आतमध्ये देत नाही तर मग आम्हाला बाहेर दुकानातनी का विकले जातात? तर त्यांचं म्हणणं होतं आम्ही दुकानामध्ये ऑलरेडी त्यांना तशी वॉर्निंग दिलेली आहे, पण ते लोकं तरीही विकायला ठेवले आणि तुम्ही येऊन घेता, तर मग त्याच्यामध्ये आमचा काय दोष नाही आहे, असं त्यांचं उत्तर आलं आम्हाला. पण मग आम्ही पण तिथे काय जास्त बहस नाही करत बसलो, कारण आम्हाला पण निघायचं होतं लवकर.
हे इथे फ्रीमध्ये चप्पल ठेवू शकतो आणि इथून जायचं.
हे इथे आमचे एअरफोर्सचे ऑफिसर्स आलेत, त्यांचीही गाडी आहे. आपली माणसं दिसल्यावर थोडं एक वेगळा आनंद असतो, म्हणून छोटासा व्हिडिओ केला. कामाख्या देवीचं दर्शन करून सर्वजणांनी ब्रेकफास्ट केला आणि आत्ता निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला. 2-2.5 तासाचा प्रवास केल्यानंतर आता इथे दुपारचे 1 वाजलेत आणि आम्ही आलो डालिमी धाब्याला. सर्वांना खूप भूक लागली होती, तर इथे रस्त्यामध्ये हा ढाबा दिसला तर तिथे आलो. आत्ता वाजले दुपारचे 2:30 आणि आम्ही आलोय महामृत्युंजय मंदिरामध्ये. या मंदिराची स्थापना 2003मध्ये आचार्य भृगुगिरी महाराजांनी केली होती, कारण ते इथे खूप ध्यानस्थ करायचे आणि त्यांचे जे गुरु होते शुक्राचार्य, त्यांनी पण इथे महामृत्युंजय मंत्राचा जप केला होता. या मंदिराचं संपूर्ण काम 2021मध्ये पूर्ण झालं. या मंदिरात देशातलं सर्वात मोठं शिवलिंग आहे, ज्याची उंची 126 फीट आहे.
केवढी मोठी आहे ही.
हो ना. कुठे जायचंय? खाली ना?
तो मंदिर आहे.
पण हे कुठे आहे? दर्शन काय घ्यायचं?
हा इथे तुम्हाला असं जर हवन करायचं असेल तर त्याचे चार्जेस आहेत 6000 रुपये.
चला वरती जाऊया. हो.
ये मंदिर 5 साल पहले बना था, कंप्लीट हुआ है और ये 2003 से बनना चालू हुआ था। ये स्थान है दैत्य गुरु शुक्राचार्य की तपस्थली। उन्होंने इस स्थान में तपस्या किया था। तो यहीं के एक महाराज थे, भृगुगिरी महाराज, जो इस मंदिर के फाउंडर हैं। उन्होंने इस मंदिर का स्थापना किया। पहले छोटा मंदिर था, सामने देखे आपने, इधर नीचे में है, आते समय रास्ते में देखा होगा। वो पहले वहाँ थे बाबा जी, वहाँ से लाके यहाँ प्रतिष्ठा किया गया। वहाँ चल प्रतिष्ठा में थे, यहाँ अचल प्रतिष्ठा की।
चला, आता आलो आम्ही बाहेर आणि आता ही बघा. मंदिरामध्ये दर्शन करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर आमचा पुढचा प्रवास आहे काजीरंगा नॅशनल पार्क. संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि बाहेर पाहू शकता केवढी संध्याकाळ झाले, म्हणजे ऑलमोस्ट अंधार होत आलाय.
आहे आबा इथे समोर समोर.
नाही ना दिसत आहे.
आबा आहे, आबा आबा.
हा गेंडा, व्हाईट गेंडा, वा वा. होता होता तिकडे होता, तिकडे मागे मागे गेला, आता मागच्या साईडला गेला.
हे बघ इकडे आहे, बघ इकडे आले, इकडे आले, समोर आले, इकडे आ.
कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत?
आबा इकडे.
काय काय?
आबा आबा.
हे ते हरण, हरण बघ, हरण बघ, हरण बघ. हा. आणि आत्ता आम्ही काजीरंगाला येऊन पोचलेलो आहोत. संध्याकाळचे 4 वाजून 50 मिनटं झालेत आणि आम्ही आमच्या हॉटेलवर पोचलो आहे. हॉटेलची एंट्री इतकी सुंदर वाटली. आपल्या बाप्पाचं खूप सुंदर असं मंदिर बनवलं आहे आणि छानशी अशी मूर्ती आहे, पण अंधारामुळे दिसत नाही आहे. उद्या सकाळी तुम्हाला हॉटेलचा पूर्ण टूर करवेन, तेव्हा आपण पाहणारच आहोत. दिवसभराचा प्रवास करून खूप थकलो आहे. आता रूमवर जातो, फ्रेश होतो, जेवतो आणि आराम करतो. बांबूची घरं घेतलीत का?
इकडे बांबूचे हे पण छान आहेत हाऊस. हा, हे का असं? आपल्याला कुठे तिकडे जायचंय?
बरं, इकडे या तुम्ही दोघांनी, इथे या.
आम्ही ए ये क्रांती.
हा. तुम्ही या माझ्यासोबत.
हे कर. सुंदर. हे मी पहिल्यांदा बघितलं. खूप खूप.
हे रूममध्ये ठेवलेलं डस्टबिन आहे आणि ते मी पहिल्यांदाच बघितलं. काहीतरी वेगळं डस्टबिन बघायला मिळालं.
आपली लाईट नाही लागत आहे बाहेरची. नाही ना लागत आहे. कुठे आहे त्याचं बटन? नाही, सगळी बटन ऑन केलेत.
अरे वा, तुम्हाला ही का? हा, ह्यांची भिंत पण चांगली आहे, रोमॅन्टिक आहे.
रूम सेम आहेत ह्यांच्या भिंती.
दिसते का मी? तर इथे बघा, पूर्ण काळोख आहे. असं ना जंगलच एरिया आहे पूर्ण. बघ. आणि आता आम्ही आलो इथे जेवायला. हे बघा, इथे आता जेवायला चाललोय.
या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. लवकरच भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहून घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.